माझं नाव ॲडव्होकेट स्वाती चव्हाण कांबळे. मी ऐश्वर्याची केस सन 2021पासून पाहते आहे. जेव्हा ऐश्वर्या पहिल्यांदा माझ्याकडे आली होती, त्यावेळेस मला कळालं होतं की तिला आत्तापर्यंत नीट वकिलांनी गाईडलाईन केलेलं नाही आहे. सन 2018मध्ये तिच्या डिवोर्सची जी केस आली होती, तिच्याकडे डिवोर्स म्हणजे जे अपोजिटचे आहेत आदित्य होडावळे, त्यांनी तिच्यावरती डिवोर्सची केस फाईल केली होती. तर तिला वकिलांनी हेही सांगितलं नव्हतं की त्यावेळेस तिने डोमेस्टिक व्हायलन्सची केस करणं आवश्यक होतं. त्यावेळेस जेव्हा ती सन 2021मध्ये माझ्याकडे आली आणि मी पूर्ण केस स्टडी केली, तेव्हा मला कळालं
की तिची केस खूप म्हणजे नीट पद्धतीने हँडल केलेली नाही आहे. तिला कोर्टाचं नाव देखील माहिती नाही आहे. कोर्टाचे पेपरही तिच्याकडे जमा नव्हते. आज एवढी गडगंज संपत्ती असताना फक्त 5,000ची पोटगी त्याच्यामध्ये ग्रँट झाली होती आणि तीही तिला वेळेवर मिळत नव्हती. सन 2021मध्ये आम्ही डोमेस्टिक व्हायलन्सची केस लागू करायच्या आधी देखील पोलिसांना कंप्लेंट करणं गरजेचं होतं आम्हाला की तिच्या बाबतीत काय काय घडत आहे सन 2018पासून, ते आम्ही पोलिसांना कळवलं देखील. जे पोलिसांना कळवल्यानंतर आम्ही पोलिसांची वाट देखील मिळाली की त्याच्या थ्रू जरी तिला न्याय मिळाला असता तर आम्हाला कोर्टापर्यंत जायची गरज नसतं लागली, कारण कोर्टाची प्रोसिजर तिला फॉलो करण्याच्या आधीच त्यांच्यावरती गुन्हा जर दाखल झाला असता तर तो बरं झालं असता. तर तिच्या 498ची फक्त जी केस लागू केली होती सन 2018 नंतर, त्यामध्ये देखील कुठल्याही प्रकारचा फॉलोअप ते तिच्याकडून नीट घेतला जात नव्हता, कारण की तिला त्या वय लहान असल्यामुळे आणि कायद्याचं ज्ञान नीट नसल्यामुळं, तिच्या आधीच्या वकिलांनी तिला नीट सांगितलं नसल्यामुळं, तिला ती 498ची केसबद्दलही नीट माहिती नव्हती की पुढं काय प्रोसिजर करायची असते. त्यानंतर आम्ही डोमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल केली. केस दाखल केल्यानंतर जे महत्त्वाचे काही पेपर असतात की जसं आपण कोर्टामध्ये जेव्हा पोटगी ग्रँट करतो त्यावेळेस स्टेटमेंट दाखल करणं खूप महत्त्वाचं असतं. ते 3 वर्षाचं स्टेटमेंट असतं. त्या 3 वर्षाच्या स्टेटमेंटमध्ये आम्ही जेव्हा बघितलं तर काही स्टेटमेंट गायब होते, काही ट्रान्झॅक्शन्स गायब होते. तर आम्ही डिमांड केली होती की सन 2019पासूनचे स्टेटमेंट देणं गरजेचं आहे, कारण की पोटगी लागू होईल या अनुषंगाने जाणीवपूर्वक त्यांनी माहिती लपवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी आम्ही कोर्टाची ऑर्डर घेऊन बँकेत लेटरही पाठवलं होतं की या पर्सनचे जे काही सन 2019पासूनचे जे व्यवहार झालेले आहेत ते त्यांनी आम्हाला देण्यात यावे. पण आज त्यागत त्याचं मिळालेलं नाही आहे. केस अजूनही कोर्टामध्ये, मेहरबान कोर्टात प्रलंबित आहे. कोर्टातून तर आम्ही न्याय नक्कीच देणार आहोत तिला. आम्ही पुरावे पण गोळा करण्याचा प्रयत्न करत आहोत. पण मार्च महिन्यामध्ये सडनली ॲक्च्युली तिच्या दिराचा जेव्हा साखरपुडा होता, त्या साखरपुड्यामध्ये तिच्यावरती जे काही पुरावे अवेलेबल होते अजूनही सन 2018 नंतर जे जे पुरावे तिने गोळा केले होते, जे पुरावे आम्ही आता कोर्टामध्ये एव्हिडन्सला देणार होतो, त्यावेळेसच तिचा मोबाईल काढून घेण्यात आला. मोबाईल
त्या दिवशी काय घटना घडली होती त्या तिच्या दिराच्या?
23 मार्चच्या दिवशी तिच्या दिराचं लग्न होतं आणि त्या लग्नाला ती गेली होती. ते सॉरी, साखरपुडा, हा साखरपुडा होता. त्या साखरपुड्याच्या दिवशी ती तिथे गेली होती. ती पहिल्यांदा फक्त बसली होती तिथे. ती बसलेली पाहून तिथं आजूबाजूचे लोक तिला काही विचित्र पद्धतीने बोलू लागले की ह्या मुलगी ठीक नाही आहे, हिची मानसिकदृष्ट्या ठीक व्यवस्थित नाही आहे, म्हणजे बाकीच्या गोष्टी जसं की ही चांगल्या खानदानाची नाही आहे. ते ऐकून ती थोडीशी डिस्टर्ब झाली आणि तिला कळालं की आत्ता पण म्हणजे 7 वर्ष झालं तर मी ह्यांच्यासाठी एवढं सगळं म्हणजे जे काही कॉम्प्रोमाइज करते किंवा पुढे काय अजून ॲक्शन मी नीट माझ्या होत नाही आहे, पोलिसांकडून पण मला काही नीट मिळत नाही आहे आणि हे परत आत्ता मला सगळ्या लोकांसमोर अगदी वेडी आणि वेडी मुलगी आहे, काहीही करते असं अशा पद्धतीची तिच्याशी वर्तणूक केली. त्यामुळे तिचा पेशन्स सुटला त्यावेळेस आणि तिने माईकवरती त्या मुलीची, ज्या मुलीशी लग्न होत होतं, तिला सांगायचा प्रयत्न करत होती की बाबा तुला ह्या सगळ्या लोकांची हिस्ट्री माहिती आहे का, ह्यांनी ऑलरेडी मी मोठी सून मला खूप त्रास दिलेला आहे, मला मारहाण केलेली आहे वेळोवेळी, तर हे माझ्यासोबत घडतंय तर ते तुझ्यासोबत घडू नये हे त्यांनी सांगत होते. तर त्यावेळेस काही पॉलिटिकल लोकं तिथे अवेलेबल होती, त्या लोकांनी तिला मारहाण केली, तिचा मोबाईल काढून घेतला, तिला लाथाबुक्क्यांनी मारण्यात आली आणि तिला तिथे
त्या पॉलिटिकल लोकांच्या विरोधात तुम्ही काही केलत का मग त्याच्यानंतर?
त्यानंतर ती कंटिन्यू अर्ज करते मार्च महिन्यामध्ये. मार्चमध्ये तिने सांगवी पोलीस स्टेशनला पण अर्ज केला होता. त्याच्यानंतर ती
ही पॉलिटिकल लोक कोण कोण होती?
वैशाली विधाते आणि शहर अध्यक्ष भरत काटे यांचा भाऊ, शत्रुंजय काटे यांचा भाऊ.
त्यांनी काय केलं होतं तुझ्यासोबत त्या दिवशी?
त्यांनी शिवीगाळ आणि मारहाण. वैशाली विधातेंनी कानाखाली.
होईल या अनुषंगाने जाणीवपूर्वक त्यांनी माहिती लपवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी आम्ही कोर्टाची ऑर्डर घेऊन बँकेत लेटरही पाठवलं होतं की या पर्सनचे जे काही सन 2019 पासूनचे जे व्यवहार झालेले आहेत ते त्यांनी आम्हाला देण्यात यावे, पण आज त्यागत त्याचं मिळालेलं नाही आहे. केस अजूनही कोर्टामध्ये, मेहरबान कोर्टात प्रलंबित आहे. कोर्टातून तर आम्ही न्याय नक्कीच देणार आहोत तिला, आम्ही पुरावे पण गोळा करण्याचा प्रयत्न करत आहोत. पण मार्च महिन्यामध्ये सडनली ॲक्च्युली तिच्या दिराचा जेव्हा साखरपुडा होता त्या साखरपुड्यामध्ये तिच्यावरती जे काही पुरावे अवेलेबल होते अजूनही सन 2018 नंतर जे जे पुरावे तिने गोळा केले होते, जे पुरावे आम्ही आता कोर्टामध्ये एव्हिडन्सला देणार होतो त्यावेळेसच तिचा मोबाईल काढून घेण्यात आला. मोबाईल काढून
त्या दिवशी काय घटना घडली होती त्या तिच्या दिराच्या?
23 मार्चच्या दिवशी तिच्या दिराचं लग्न होतं आणि त्या लग्नाला ती गेली होती. ते सॉरी साखरपुडा, हा साखरपुडा होता. त्या साखरपुड्याच्या दिवशी ती तिथे गेली होती. ती पहिल्यांदा फक्त बसली होती तिथे. ती बसलेली पाहून तिथं आजूबाजूचे लोक तिला काही विचित्र पद्धतीने बोलू लागले की ह्या मुलगी ठीक नाही आहे, हिची मानसिकदृष्ट्या ठीक व्यवस्थित नाही आहे, म्हणजे बाकीच्या गोष्टी जसं की ही चांगल्या खानदानाची नाही आहे. ते ऐकून ती थोडीशी डिस्टर्ब झाली आणि तिला कळालं की आत्ता पण म्हणजे 7 वर्ष झालं तर मी ह्यांच्यासाठी एवढं सगळं म्हणजे जे काही कॉम्प्रोमाइज करते किंवा पुढे काय अजून ॲक्शन मी नीट माझ्या होत नाही आहे, पोलिसांकडून पण मला काही नीट मिळत नाही आहे आणि हे परत आत्ता मला सगळ्या लोकांसमोर अगदी वेडी आणि वेडी मुलगी आहे, काहीही करते असं अशा पद्धतीची तिच्याशी वर्तणूक केली. त्यामुळे तिचा पेशन्स सुटला त्यावेळेस आणि तिने माईकवरती त्या मुलीची, ज्या मुलीशी लग्न होत होतं, तिला सांगायचा प्रयत्न करत होती की बाबा तुला ह्या सगळ्या लोकांची हिस्ट्री माहिती आहे का, ह्यांनी ऑलरेडी मी मोठी सून मला खूप त्रास दिलेला आहे, मला मारहाण केलेली आहे वेळोवेळी, तर हे माझ्यासोबत घडतंय तर ते तुझ्यासोबत घडू नये हे त्यांनी सांगत होते. तर त्यावेळेस काही पॉलिटिकल लोकं तिथे अवेलेबल होती, त्या लोकांनी तिला मारहाण केली, तिचा मोबाईल काढून घेतला, तिला लाथाबुक्क्यांनी मारण्यात आली आणि तिला तिथे
त्या पॉलिटिकल लोकांच्या विरोधात तुम्ही काही केलत का मग त्याच्यानंतर?
त्यानंतर ती कंटिन्यू अर्ज करते मार्च महिन्यामध्ये. मार्चमध्ये तिने सांगवी पोलीस स्टेशनला पण अर्ज केला होता. त्याच्यानंतर ती
ही पॉलिटिकल लोकं कोण कोण होती?
वैशाली विधाते आणि शहर अध्यक्ष भरत काटे यांचा भाऊ, शत्रुंजय काटे यांचा भाऊ.
त्यांनी काय केलं होतं तुझ्यासोबत त्या दिवशी?
त्यांनी शिवीगाळ आणि मारहाण. वैशाली विधातेंनी कानाखाली मारली होती माझ्या. तू तू मेलेली बरी, तू जिवंत राहून काय फायदा नाही तुझा.
आणि शत्रुघ्न काटेंचा काय रोल आहे?
मोबाईल घेतलाय भरत काटे, शत्रुंजय काटे यांचा भाऊ याने मोबाईल घेतलाय माझा.
मग त्याच्यानंतर तू कधी शत्रुघ्न काटेंकडे गेलीस का? त्यांना म्हटलंस का की असं असं यांनी केलंय? कारण ते एक आपल्या इथले चांगले राजकीय हे आहेत, ते इमेज आहे आपल्याकडे त्यांची.
नाही, मी नाही. नाही, मी नाही गेले. माझे मामाच आहे, कॉल करायचे, भेटायचे की हे मिटवा, कुठेतरी थांबवा. तर त्यांना ते शत्रुंजय काटे म्हणायचे की 8 दिवसांनी बसू, 2 दिवसांनी बसू. असंच 2 महिने टाळत राहिले त्यांना कंटिन्यू.
आता काय म्हणजे आता मागणी काय आहे आपली?
मागणी आमची हीच आहे की तिच्यावर जे काही अन्याय अत्याचार झाले, तिच्या वडिलांनी त्यांच्या भविष्याचा, ते अपंग आहेत, 81% अपंग आहेत, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या दवाखान्याचा किंवा भविष्याचा विचार न करता मुलीचं लग्न लावून दिलं. जी काही प्रॉपर्टी होती त्यांच्या वाटेला, जी काही येणार होती वडिलोपार्जित प्रॉपर्टी, ती त्यांनी आधीच विकून मुलीचं लग्न आज थाटामाटात लावून दिलं. आज जवळपास त्या लग्नाला 30 ते 40 लाख रुपये खर्च झालेला आहे. जर कार आणि बाकीच्या महागड्या गोष्टी पकडल्या तर 30च्या पुढं 15 तोळे तर सोनंच दिलेलं आहे. आज जर मॅडम बघितलं त्याची व्हॅल्यू तर लाखोच्या दरम्यान आहे. तिचं भविष्य आहे पुढे. ती फक्त 18च्या पासून म्हणजे जवळ 2018पासून ते 7 वर्ष आत्तापर्यंत शिक्षण आणि सगळं ती तिचं स्वतःच करत आलेली आहे. आमची डिमांड एवढीच आहे की बाबा जे काय आम्ही खर्च केलेला आहे लग्नामध्ये तो आमचा खर्च मिळावा आम्हाला. आम्हाला जे काही तोळे आम्ही सोनं वगैरे दिलेले आहे त्याच्या आजच्या बाजारभावाप्रमाणे जी काही व्हॅल्यू असेल ती आम्हाला देण्यात यावी. याच्यासाठी आम्ही समजुतीने पण बराच वेळा प्रयत्न केला त्यांच्याशी बोलण्याचा किंवा त्यांच्या वकिलांशी कॉन्टॅक्ट करायचा, पण ते डायरेक्टली सांगतात की हिची लायकी नाही आहे. ते डायरेक्ट तिला ह्याच भाषेत वापरतात, तुझी लायकी नाही आहे तुला एवढे पैसे द्यायचे आणि हे करायचे, तू काय आमचं करू शकणार नाही वाकडं, त्यामुळे तू काय करायचं ते कर.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.